Nagpur आत आता एक मोठी बातमी समोर येते. विषारी रसायन असलेल्या कफ सिरपचा साठा जप्त करण्यात आलेला आहे. पूर्व विदर्भात एफडीएनं मोठी कारवाई केली आहे. कफ सिरपमध्ये घातक रसायनाचा अंश सापडलेला आहे. राज्यभरात विविध ठिकाणी सध्या एफडीएची कारवाई सुरू आहे आणि याच मोहिमेअंतर्गत जी Nagpur आत कारवाई झाली त्यामध्ये विषारी रसायन असलेल्या कफ सिरपचा साठा जप्त करण्यात आलाय.
अ, सर्वप्रथम कोल्ड्रिप कफ सिरप जे आहे त्याचं उत्पादन हे अ, तामिळनाडूमध्ये झालेलं आहे. तिथनं सप्लाय झालेला आहे जबलपूरला, जबलपूरवरनं ते आलेलं आहे ते छिंदवाडाला. छिंदवाडाला पेशंटला दिल्यानंतर त्याचे काही रिॲक्शन हे झाल्यानंतरच ते पेशंट आपल्या Nagpur ला शिफ्ट झाले. आणि त्यात म्हणजे कोल्ड्रिप आपल्या एरियामध्ये कुठेच नाही आहे, म्हणजे डिव्हिजन Nagpur डिव्हिजनमध्ये कुठेच उपलब्ध नाही आहे. हे एम पीमध्येच त्याचा सेल झालेला आहे. हां, त्या अनुषंगे आपण तपासणी केली असता म्हणजे तिथल्या पेशंटला जे औषध दिलं गेलं होतं त्यात एक प्रॉडक्ट होतं, ते आपल्याला म, आपल्या एरियामध्ये एक अ, शंभर बॉटल त्याच्या आढळल्या, ते आपण प्रोहिबिट केलं आहे. पण ते कफ सिरप नसून ते ऑन्डॅनसेट्रॉन सिरप आहे.